व्यायामाचं महत्त्व, आपलं जर शरीर चांगलं ठेवायचं असेल, आपलं जर आरोग्य चांगलं ठेवायचं असेल, आपलं जर जीवन टणटणीत, दणदणीत, खणखणीत करायचं असेल, आपल्याला जर निरोगी राहायचं असेल, आपल्याला जर तंदुरुस्त राहायचं असेल, आपल्याला जर छान छान मस्त मस्त राहायचं असेल तर तुम्हाला व्यायाम करावा लागेल. व्यायाम करावा लागेल. जसं तुम्ही पोट चांगलं ठेवण्यासाठी, पोट शांत करण्यासाठी जेवण करता, जेवल्याशिवाय तुमचं पोट शांत होत नाही, जेवल्याशिवाय तुमच्या पोटाला आराम मिळत नाही. जसं तुम्ही पोट चांगलं ठेवण्यासाठी, पोट तंदुरुस्त ठेवण्यासाठी, पोट शांत ठेवण्यासाठी, पोट चांगलं ठेवण्यासाठी जेवण करता, तसं तुमचं शरीर चांगलं ठेवण्यासाठी, तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला व्यायाम करावा लागेल. काय करावं लागेल? व्यायाम करावा लागेल. रोज तुम्हाला व्यायाम करावा लागेल. रोज तुम्हाला पायी चालावं लागेल. रोज तुम्हाला सायकल चालावी लागेल, कारण सायकलने फार चांगला व्यायाम होतो, पायी चालल्याने सुद्धा व्यायाम होतो. मग तुम्हाला व्यायाम करावा लागेल. मग जसा वेळ मिळाला तसा व्यायाम करा. त्याच्यात काही वेळेचं बंधन नाही की सकाळीच करायचा, दुपारीच करायचा, असं काही नाही. जेव्हा वेळ मिळाला तेव्हा तुम्ही व्यायाम करा, परंतु व्यायाम तुम्हाला करावा लागेल. तेव्हा तुमचं शरीर चांगलं राहील, तंदुरुस्त राहील, तुम्हाला रोग होणार नाही, आजार होणार नाही, लठ्ठपणा येणार नाही, बीपी शुगर होणार नाही. म्हणून व्यायाम करा. व्यायामाचं महत्त्व फार अगाध आहे. व्यायामाचं महत्त्व फार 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 आहे. व्यायामाचं महत्त्व अपार आहे. जो व्यक्ती व्यायाम करत नाही त्याचं आरोग्य चांगलं राहत नाही, त्याचं आरोग्य नीट राहत नाही, त्याचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही, त्याला लठ्ठपणा येतो, त्याला चरबी चढते आणि त्याच्या अंगात शक्ती राहत नाही, तापडपणा राहत नाही, चंचलपणा राहत नाही, निष्काळजीपणा येतो, आळसपणा येतो आणि त्यामुळे त्याला बीपी शुगर होतो आणि त्यामुळे त्याचं आरोग्य नीट राहत नाही. म्हणून व्यायाम करावा लागतो. व्यायाम केल्यानेच जीवन चांगलं होतं, सुंदर होतं. काय काय लोक कामाला जातात, त्यांना व्यायाम करायला वेळ भेटत नाही, परंतु त्यांचं काम जड असतं, त्यांचं काम अवघड असतं, त्यांचं काम फार ओझ्याचं असतं, त्यांचं काम फार कठीण असतं आणि त्या कामामुळेच त्यांचा व्यायाम होऊन जातो. काम करण्यातच त्यांचा व्यायाम होऊन जातो. त्यांना स्पेशल व्यायाम करायची काही गरज नाही. जे लोक ओझ्याचं काम करतात, जे लोक म्हणजे जे लोक मोठं काम करतात, म्हणजे ओझं उचलण्याचं या असं कठीण काम करतात, त्या लोकांना व्यायाम करायची काही गरज नाही, त्यांचा ॲटोमॅटिक व्यायाम होतो. हमालाला व्यायाम करायची गरज नाही, कारण हमालाचा ॲटोमॅटिक व्यायाम होतो. अशा प्रत्येक ज्याचं ज्याचं काम असं ओझ्याचं आहे, त्याचं काम आरामाचं नाही, त्या लोकांना व्यायाम करायची काही गरज नाही, कारण त्या लोकांचा ॲटोमॅटिक व्यायाम होऊन जातो, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, टिकून राहतं. काम कष्ट करणाऱ्याला व्यायामाची गरज नसते, त्याचा व्यायाम ॲटोमॅटिक होत असतो. परंतु जे निवळ बसून राहतात, त्यांना काय काम नाही, अशा लोकांनी व्यायाम करायला पाहिजे. अशा लोकांनी आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवण्यासाठी, आपलं शरीर चांगलं ठेवण्यासाठी काम तरी करावं, नाहीतर व्यायाम तरी करावा. काहीतरी करावं लागतं, हातपाय हलावं लागतात. हातपाय हलवल्याशिवाय, काम केल्याशिवाय जीवन सुंदर होत नाही, चांगलं होत नाही. व्यायामाचं महत्त्व फार आहे. काम करणारे जरी लोक असले, ओझ्याचं काम करणारे जरी लोक असले, कोणतंही काम करणारे जरी लोक असले तरी त्यांनी थोडा थोडा व्यायाम केला पाहिजे. सायकल चालवली पाहिजे, पायाने फिरलं पाहिजे, कारण शरीर चांगलं राहतं, तंदुरुस्त राहतं. जरी त्यांना वेळ भेटत नसेल तरी त्यांनी थोडा वेळ काढून व्यायाम करावा. म्हणून कोणतंही ओझ्याचं काम करणारे असो, हलकं काम करणारे असो, या आयतं बसून राहून काम करणारे असो, या बसण्याचं काम करणारे असो, कोणतंही काम असो, त्यांनी व्यायाम करावा. त्यामुळे त्यांचे शरीर चांगलं राहील, त्यामुळे त्यांचे शरीर तंदुरुस्त राहील. ज्यांची ड्युटी बसून आहे, ज्यांना ओझं उचलायची गरज नाही, ज्यांचं काम आरामदायक आहे, आरामशीर आहे, अशा लोकांनी व्यायाम करणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. कारण ते आपल्या शरीरासाठी चांगलं राहतं, आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहतं, त्यामुळे आपलं आरोग्य टिकून राहतं, आपलं आरोग्य तंदुरुस्त राहतं. म्हणून व्यायाम करणं गरजेचं आहे. सर्वात चांगली आहे सायकल. सायकलनं चांगला व्यायाम होतो, कारण आपण जेव्हा पॅन्डल मारतो तेव्हा आपल्या पायाचा सर्वांचा व्यायाम होतो, आपल्या पायाचा, शरीराचा, सर्व याचा व्यायाम होतो. कारण आपला पाय वर खाली वर खाली होतो, जेव्हा एकदा खाली एकदा वर, एकदा खाली एकदा वर, कारण फांडल मारतो म्हणजे आपला व्यायाम सर्व पूर्ण शरीराचा व्यायाम होतो, पायाचा व्यायाम होतो, सर्व गोष्टीचा व्यायाम होतो. म्हणून सायकल उत्तम चांगली व्यायामासाठी म्हणलं तर सायकल एकदम चांगली, उत्तम चांगली. म्हणून दिवसातून 15-20 मिनिट तरी सायकल चालवावी, म्हणजे आपला व्यायाम होईल, आपलं शरीर चांगलं राहील, टणटणीत राहील. कारण सायकल ही गरजेची आहे. सायकल ही गाडीपेक्षा, तुमच्या हिरोंडापेक्षा, तुमच्या कारपेक्षा सायकल ही सर्वात चांगली आहे, सर्वात उत्तम आहे. कारण सायकलने फार चांगला व्यायाम होतो.
सायकल ही फार उपयोगी आहे, कारण सायकलनेच चांगला व्यायाम होतो, चांगला व्यायाम होतो, म्हणून सायकल फार उपयोगी आहे. सायकलचं महत्त्व फार आहे, सायकलचं महत्त्व अगाध आहे, कारण सायकलमुळे चांगला व्यायाम होतो. अशा प्रकारे व्यायाम करा आणि आपलं शरीर चांगलं ठेवा. व्यायाम करा आणि रोगापासून मुक्ती पा. व्यायाम केला, रोज सायकल चालवली, पायानं चालले तर तुम्हाला रोगापासून मुक्ती मिळेल. रोग होणार नाहीत, बीपी होणार नाही, शुगर होणार नाही, फलाना बिस्ताना रोग होणार नाही, बसण्याचे रोग होणार नाही, तुमचे शरीर जड पडणार नाही, हातपाय दुखणार नाहीत, हातपाय जड पडणार नाहीत, कंबर दुखणार नाही, डोकं दुखणार नाही, तुम्हाला कोणताच रोग होणार नाही. जर तुम्ही सायकल चालवली या पायानं चालले या व्यायाम केला या कठीण ओझ्याचं काम केलं तर तुमचे पाय दुखणार नाहीत, तुमचं काहीच होणार नाही आणि तुमचं शरीर तंदुरुस्त राहील, टणटण राहील, दणदणीत राहील, मस्त मस्त राहील. काही लोक म्हणतात पाय दुखत आहेत, मग ते बसून राहून पाय दुखतात. कंबर दुखणे, पाय दुखणे, या पाय जड पडणे, या शरीर जड पडणे, या अनेक आजार होणे, हे केवळ बसून राहिल्याने, जास्त आराम मिळाल्याने, आळस निष्काळजीपणामुळे असे रोग जडत असतात, असे रोग होत असतात. आणि जर व्यायाम केला, काम केलं, कष्ट केलं, मेहनत केली, सायकल चालवली या पायाने चालले तर मात्र शरीर जडही पडणार नाही, हातपाय जड पडणार नाहीत, कंबर दुखणार नाही, डोकं दुखणार नाही आणि पायही दुखणार नाही, हातपाय दुखणार नाही. तर सर्व काही चांगलं राहील, टणटणीत राहील, दणदणीत राहील. म्हणून व्यायाम करा. व्यायामाचं महत्त्व फार आहे, व्यायामाचं महत्त्व अगाध आहे. व्यायामामुळे आपल्या सर्व शरीराचा व्यायाम होतो, आपलं आयुष्यसुद्धा वाढतं व्यायामामुळे. आपले अवयव टणटणीत होतात, मजबूत होतात. आपले अवयव व्यायाम केल्यामुळे आपले जे अवयव आहेत ते थकत नाहीत, ते तंदुरुस्त राहतात, चांगले राहतात, टणटणीत राहतात, दणदणीत राहतात. कारण त्यांना त्यांना चांगली संधी मिळते, त्यांना ऊर्जा मिळते, त्यांना शक्ती मिळते. म्हणून या व्यायामामुळे एक प्रकारची शक्ती मिळते. या व्यायामामुळे शक्ती निर्माण होते, माणसाच्या अंगात शक्ती येते. या व्यायामामुळे माणसाचं शरीर चांगलं होते, तंदुरुस्त होते. म्हणून व्यायाम करणे गरजेचं आहे, व्यायाम करणे आवश्यक आहे. परंतु बसून राहिल्याने, आरामदायक आरामशीर काम केल्याने, व्यायाम न केल्याने, या आळस निष्काळजीपणा केल्यामुळे या व्यायामाचा कंटाळा केल्याने मात्र अनेक प्रकारचे रोग होतात आणि तुमचे शरीर तंदुरुस्त राहत नाही, चांगले राहत नाही, टणटणीत राहत नाही, दणदणीत राहत नाही आणि त्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे रोग होतात. म्हणून व्यायाम करा, सायकल चालवा, पायी चाला. कधी कधी पायी चालायचं, कधी कधी सायकल चालवायची, कधी कधी ओझ्याचं काम करायचं, कधी कधी शरीर चांगलं दणदणीत राहावं म्हणून व्यायाम करायचा. पण व्यायाम तर रोजच करायचा. व्यायाम रोज करा, सायकल रोज चालवा, पायानं रोज चाला. त्यामुळे शरीर चांगलं राहील, टणटणीत राहील, सुंदर राहील, छान छान राहील, मस्त राहील. शरीराचा व्यायाम होईल, सगळ्या गोष्टीचा व्यायाम होईल, अंगात शक्ती येईल. परंतु व्यायाम न केल्यामुळे शरीर उगाच जाड जाड होत जातं, लठ्ठपणा येतो, शरीर फुफ्फुस होऊन जातं, अंगात शक्ती राहत नाही, काही नाही आणि थोडंसं काय आजार आला की सहन होत नाही. परंतु व्यायाम केल्यामुळे सहनशक्ती निर्माण होते, संयमही निर्माण होतो, अंगात शक्ती बी येते, बुद्धी वाढते, ज्ञानही वाढते. म्हणून व्यायामाचे महत्त्व फार आहे, व्यायामाचं मूल्य फार फार आहे. मग व्यायाम करा, रोज व्यायाम करा, रोज सायकल चालवा, रोज पायानं चाला आणि आपलं शरीर चांगलं ठेवा, टणटणीत ठेवा, दणदणीत ठेवा. व्यायामाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.